नमस्कार. इंदू अधोक्षजला म्हणत असते, अधोक्षज काहीही कर पण गोपाळचं श्रीकलेशी लग्न होता कामा नये. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू अगं काय झालं काय? गोपाळदादाचं श्रीकलावरती प्रेम आहे आणि त्यांचं जर का लग्न झालं आणि ती जर का या घरात आली तर चांगलंच आहे ना. तेव्हा इंदू बोलते, तुला काय वाटतं अधोक्षज, मला ती श्रीकला या घरात आलेली आवडणार नाही? गोपाळचं ज्या मुलीवरती प्रेम आहे ती मुलगी जर का त्याला मिळाली तर मला आवडेलच ना. पण जरा तूच विचार कर, तू कसं वागतोयस या गोष्टीचा. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, पुरे काय चाललंय? आणि इंदू तू कशाला मध्ये मध्ये लुडबुड करतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तुझा माझ्यावरती विश्वास आहे की नाही माहिती, पण एकेकाळी आपण बेस्ट फ्रेंड होतो आणि त्याच अर्थाने मी तुला सांगते, कधीतरी या मैत्रीवरती विश्वास ठेव. ही मैत्रीण तुझं कधीच वाईट चिंतणार नाही. गोपाळ, तू ज्या मुलीशी लग्न करण्याचा निर्णय घेतोयस ना ती मुलगी खरोखर त्या लायकीचीच नाहीये. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, हे ठरवणारी तू कोण? आणि तुझ्याकडे जर का काही पुरावे असतील ना तर ते पुरावे सादर कर. आणि तेवढ्यात पाठीकडून श्रीकला बोलते, गोपाळ जाऊ देत ना, इंद्रायणी ताईंना ना मी पसंतच नाहीये. इंद्रायणी ताई असंच करतात, त्यांच्या मनाला येईल तसं त्या वागतात. बघितलंस ना आता सुद्धा त्यांना किती त्रास होतोय. मी या घरातच आलेली नको आहे. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला असं काही नाही आणि इंदू कधीच असा विचार करणार नाही. त्यावेळेला श्रीकला बोलते, जाऊ देत ना, तुम्ही सगळेजण माझाच तिरस्कार करता मला माहिती आहे, पण तुम्हाला माझा तिरस्कार करायची गरजच नाही. तुम्ही फक्त इंद्रायणी ताईंवरतीच विश्वास ठेवता, पण मी या घरासाठी काही केलं नाही. आता माझं गोपाळवरती प्रेम आहे हे सुद्धा खोटंच आहे का? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, श्रीकला तू हिच्याकडे लक्ष देऊ नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला तुझी नाटकं बंद करा. तुला काय वाटतं तुझ्या गोड गोड बोलण्यात तू या सगळ्यांना गुंतवलंस तर मी अडकेन? तर मी अशी अडकणार नाही. नाही ना तुझा खरा चेहरा मी सर्वांसमोर आणला तर नावाची इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू अगं काय झालंय काय तुला? तेव्हा लगेच इंदू बोलते, नारायणीताई तुझा माझ्यावरती विश्वास आहे? मी कधीच या घराचं वाईट चिंतेन? ही मुलगी या घरासाठी सून म्हणून योग्य नाही हे जर का मी तुम्हाला ओरडून ओरडून सांगत असेल तर तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही का? तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर बरंच होईल ना. प्लीज तुम्ही सर्वांनी माझ्यावरती विश्वास ठेवा.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं काय चाललंय काय तुझं? बाळा खरंच ही चांगली आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, काहीही चांगली नाही आणि मला तर माहितीच आहे ना ही मुलगी कशी आहे ती, तरीसुद्धा तुम्ही मुद्दामून कांगावा करताय का, तुम्हीच सांगा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, बस झालं इंदू, तुझ्याकडे काही पुरावा असेल तर तू बोल, नाहीतर पुराव्याशिवाय नाही बोललीस तरीसुद्धा चालेल. इंदू मला तुझ्याशी वाद घालायचा नाही आहे, पण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र इंदू चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे आता सगळंच संपलं, मला मला हा विषय वाढवायचाच नाही आहे आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला ना तर बरंच होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते घडेल. तेव्हा मात्र इंद्रायणी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, ठीक आहे तर तुझा हिच्यावरती विश्वास नाही ना तर नाही, मी तुला एक शेवटची संधी देतो, तू माझ्यासमोर सगळे पुरावे सादर कर. तू जर का हिच्या विरोधात माझ्यासमोर पुरावे सादर करू शकलीस तर मी नक्कीच तुझ्यावरती विश्वास ठेवेन. तेव्हा मात्र इंदू बोलते, ठीक आहे गोपाळ, जशी तुझी इच्छा, मी तुझ्यासमोर असे काही पुरावे सादर करीन जे पुरावे बघितल्यानंतर तुला आश्चर्याचा धक्का बसेल, पण मला एक संधी दिलीस त्याबद्दल खरंच thank you. तेव्हा लगेच श्रीकला गोपाळला म्हणते, गोपाळ अरे हे काय करतोयस तू? गोपाळ अरे असं कसं काय बोलू शकतोस? त्यावेळेला लगेच गोपाळ बोलतो, पुरे, मला हा विषय ताणायचा नाही आहे, हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, आणि तसंही तू काही केलंच नाहीस ना, मग तू कशाला काळजी करतेस? तुला काळजी करायची गरजच नाही आहे श्रीकला, आम्ही सर्वजण तुझ्यासोबत आहोत आणि तुझ्यावरती आमचा विश्वास आहे. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, thank you Gopal, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना, मग संपलंच सर्व. गोपाळ कितीही काही होऊ दे तरीसुद्धा मला खात्री आहे की तू माझ्यासोबतच असशील. तेव्हा गोपाळ बोलतो, हो मी तुझ्यासोबत आहे, तू काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा लगेच इंदू बोलते, कळेलच ना गोपाळ, आता तू मला संधी the less ना, त्या संधीचं कसं सोनं करते ना ते बघ. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, ठीक आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर का त्या संधीचं सोनं करू शकली नाहीस तर श्रीकलेचे पाय धरून तुला माफी मागावी लागेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, चालेल ना, मला पूर्णपणे खात्री आहे की या मुलीविषयी मी तुझ्यासमोर सत्य आणीनच आणि ते सत्य बघितल्यानंतर तुला धक्का हा बसणारच. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू असं बोलताच गोपाळ बोलतो, बघूया ना कोण सत्य आणतंय आणि कोण नाही ते. हे बघ इंद्रायणी, पण स्वतःच्या मतावर ठाम राहा. तेव्हा इंदू बोलते, आजपर्यंत मी माझं मत कधीच बदललं नाही आणि कधीच बदलणार नाही. तुला जे म्हणायचंय ते म्हण, पण मी मात्र आज योग्यच बोलते. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. इकडे रात्रीच्या वेळी श्रीकलाचा इंदू पाठलाग करत असते. त्याच वेळेला श्रीकला एका घरात जाते, त्यावेळेला लगेच इंदू सुद्धा तिचा पाठलाग करते आणि इंदूने गोपाळला सुद्धा तिथे बोलावलेलं असतं.
त्या.
त्यावेळेला श्रीकला कसली तरी काळी जादू करत असते. तेव्हा इंदू बोलते, बघ गोपाळ बघ, मी काहीच खोटं बोलत नव्हते गोपाळ, तुझा विश्वास नव्हता माझ्यावरती. गोपाळ बघितलंस आता काय झालं ते? गोपाळ हेच सांगण्याचा मी तुला प्रयत्न करत होते, पण तू मात्र माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस आणि शेवटी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलास. गोपाळ अरे का मी खोटं बोलेन, मला खोटं बोलून काय मिळणार आहे तूच सांग ना. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंदू बस. आणि तिथेच काळी जादू करणाऱ्या त्या श्रीकलाला इन गोपाळ फरफटत फरफटत गावकऱ्यांसमोर घेऊन येतो. तेव्हा श्रीकला म्हणते, गोपाळ अरे ऐकणारे माझं, असं काय करतोस? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मला तुझं काहीच ऐकायचं नाही, एक नंबरची खोटारडी निघालीस तू आणि तुझ्यावरती मला विश्वासच ठेवायचा नाही आहे. आता तर मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच तो मोठ्याने बोलतो, आता बस, आता पुरे श्रीकला, तू माझ्याशी खोटं वागलीस आणि या खोटेपणाला मी कंटाळलोय. आता मात्र मी तुला सोडणार नाही. मी तुझ्यावरती प्रेम केलं आणि त्या प्रेमाच्या बदल्यात तू मला हे सर्व दिलंस. म्हणजे इंदू जे काही बोलत होती ते सगळं योग्य होतं आणि मी मात्र तिच्यावरती अविश्वास दाखवला फक्त सुडाच्या याने. तुला माहिती आहे इंदू आणि मी बेस्ट फ्रेंड होतो. इंदूला काही खरचटलं तरीसुद्धा माझ्या मनाला लागायचं आणि आज त्याच मैत्रिणीपासून मी लांब झालो, कारण फक्त तुझ्यासाठी. तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि तिच्यावरती मात्र अविश्वास दाखवला. पण कुठेतरी मनाला हे माहिती होतं की ती खोटं नाही बोलत आहे. मगाशी तिच्यासमोर अट ठेवली, आता तुलाच ती अट लागू पडते. तू इंदूचे पाय धरून माफी मागायची आणि हे गाव लवकरात लवकर सोडून जायचं. तुझ्यासारख्या मुलीला या घरात जागा नाही. तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, गोपाळ गोपाळ अरे असं काय करतो, समजून घे ना. त्यावेळेला गोपाळ बोलतो, मला काही एक समजून घ्यायचं नाही, आत्ताच्या आता इथून चालतं पड. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूने श्रीकलाचा चेहरा तर सर्वांसमोर आणलाय, पण खरोखर श्रीकला एवढ्या लवकरात लवकर दिग्रजकरांच्या आयुष्यातून निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.